नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण युनिट क्रमांक 3 नॅशनलिझम हा भाग बघणार आहोत. यातील topic number 1 nationalism, meaning and nature of nationalism अशा पद्धतीचा हा भाग असणार आहे. म्हणजेच राष्ट्रीयत्व किंवा राष्ट्रवाद अशा आशयाचा हा भाग असणार आहे. याची थोडक्यात प्रास्ताविक. राज्यशास्त्राच्या परिभाषेत राष्ट्र, राष्ट्रक किंवा राष्ट्रीयता आणि राष्ट्रीयत्व किंवा राष्ट्रवाद या शब्दांना वेगवेगळा अर्थ प्राप्त झालेला आहे. राष्ट्राची संकल्पना आधुनिक काळातील अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे. या काळात लोकांच्या मनावर राष्ट्र व राष्ट्रवाद या संकल्पनांचा फार मोठा प्रभाव आहे. राष्ट्रवाद किंवा राष्ट्रीयत्व याचा थोडक्यात अर्थ किंवा त्याचा व्याख्येचा भाग आपण या ठिकाणी बघूया की कशाला म्हणायचं आहे राष्ट्रवाद. पहा, आजचं जे जग आहे हे आजचं जग स्वतंत्र व सार्वभौम अशा अनेक राज्यांनी बनलेलं आहे. काही ठिकाणी लोकशाही आहे तर काही ठिकाणी हुकुमशाही अस्तित्वात आलेली आहे. या राज्यांच्याद्वारे कायदा व सुव्यवस्था राखली जाते. ती राखण्यासाठी प्रत्येक राज्याची स्वतंत्र राज्यव्यवस्था आहे आणि या राज्यातील लोकांमध्ये हे राज्य आपले आहे ही भावना किंवा जाणीव अधिक तीव्र स्वरूपात असते. या जाणीवालाच राष्ट्रीयत्व किंवा राष्ट्रवाद असं म्हटलं गेलेलं आहे. राज्यशास्त्राच्या परिभाषेत राष्ट्र म्हणजेच नेशन, राष्ट्रक किंवा राष्ट्रीयता नॅशनॅलिटी आणि राष्ट्रीयत्व किंवा राष्ट्रवाद या शब्दांना वेगवेगळा अर्थ प्राप्त झालेला आहे. राष्ट्र या शब्दास इंग्रजी भाषेत नेशन हा प्रतिशब्द आहे. लॅटिन भाषेतील नेटस म्हणजे जन्म या शब्दापासून नेटिओ म्हणजे वंश हा शब्द तयार झाला आणि या शब्दापासून नेशन हा शब्द निर्माण झाला. राष्ट्राची संकल्पना आधुनिक काळातील अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे. या काळात लोकांच्या मनावर राष्ट्र व राष्ट्रवाद या संकल्पनांचा फार मोठा प्रभाव आहे. त्यामुळे या संकल्पनांचे अध्ययन आवश्यक ठरते. तर या राष्ट्रवाद किंवा राष्ट्रीयत्वाच्या संदर्भामध्ये काही विचारवंतांनी व्याख्या मांडलेल्या आहेत. त्या व्याख्या आपण पुढीलप्रमाणे बघू. पहा, पहिला विचारवंत जो आहे हा पहिला विचारवंत प्रोफेसर गिलख्रिस्ट हा म्हणून आहे. यांच्या मते राष्ट्रीयत्व म्हणजे सामान्यतः हा एकाच वंशाच्या एकाच प्रदेशात राहणाऱ्या एकच भाषा, एकच धर्म, समान इतिहास, परंपरा, हितसंबंध आणि समान राजकीय संघटना व राजकीय ऐक्याची समान साध्य असणाऱ्या व्यक्तीत निर्माण होणारी आध्यात्मिक भावना म्हणजे राष्ट्रवाद किंवा राष्ट्रीयत्व होय. म्हणजे प्रोफेसर गिलख्रिस्ट हा जो विचारवंत आहे हा काय म्हणतोय की राष्ट्रीयत्व म्हणजे सामान्यतः काय आहे की एकाच वंशाचे जे लोक आहेत किंवा एकाच प्रदेशात राहणारे जे लोक आहेत, एकच भाषा बोलतात, एकच धर्म त्यांचा आहे किंवा समान इतिहास आहे, समान परंपरा आहे, समान हितसंबंध त्यांच्यामध्ये आहेत आणि समान राजकीय संघटनसुद्धा त्यांच्यामध्ये आहे आणि राजकीय ऐक्याची जी भावना त्यांच्यामध्ये असते आणि या भावनेमुळं जे एकत्र आलेले असतात अशा आध्यात्मिक भावनेनं एकत्रित झालेला हा जो समूह आहे त्याला आपण राष्ट्रवाद किंवा राष्ट्रीयत्व असं म्हणू शकतो. त्यानंतर नंबर 2 रोज यांच्या मते. आता रोज हा जो विचारवंत आहे हा राष्ट्रीयत्व हे प्रामुख्याने आत्मनिष्ठ आहे, भावनात्मक आहे, ही एक आध्यात्मिक स्वरूपाची कल्पना आहे. राष्ट्रीयत्वाची भावना जशी नष्ट करता येत नाही तशीच ती जिंकताही येत नाही. अशी भावना एखाद्या टोळीत, वंशात अथवा प्रदेशातील लोकसमूहात वाढली, विकसित झाली म्हणजे तिच्यातून राष्ट्रीयत्व निर्माण होते. रोज जो हा विचारवंत आहे तो काय म्हणतोय की राष्ट्रीयत्व हे प्रामुख्याने आत्मनिष्ठ आहे आणि ते एक भावनात्मक आहे. ही एक आध्यात्मिक स्वरूपाची कल्पना आहे आणि राष्ट्रीयत्वाची भावना जशी नष्ट करता येत नाही तशीच ती जिंकताही येत नाही. अशी भावना एखाद्या टोळीत, वंशात अथवा प्रदेशातील लोकसमूहात वाढली, विकसित झाली म्हणजे तिच्यातून राष्ट्रीयत्व निर्माण होते. अशा पद्धतीचा हा रोज हा विचारवंत आपली एक व्याख्या या ठिकाणी मांडतो. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रोफेसर झिमरीन यांच्या मते राष्ट्रीयत्व म्हणजे एका निश्चित भूप्रदेशाशी संबंधित झालेला सामुदायिक भावना होय आणि या भावनेची तीव्रता आणि प्रतिष्ठा यांना एक विशिष्ट स्वरूप आलेले असते. या भावनेमुळे एकत्रित आलेल्या लोकांचे राष्ट्र निर्माण होत असते. यांनी एक स्वतंत्र आणि सरळ साधी सोपी व्याख्या आपल्या विचारामधून मांडलेली आहे की राष्ट्रीयत्व म्हणजे काय, तर एक निश्चित भूप्रदेशाशी संबंधित झालेला हा सामुदायिक भावना होय किंवा या भावनेची तीव्रता आणि प्रतिष्ठा यांना एक विशिष्ट स्वरूप आलेलं असतं आणि या भावनेमुळे एकत्रित आलेला हा लोकांचा एक समूह किंवा लोकांचे राष्ट्र निर्माण होते, त्याला राष्ट्रवाद किंवा राष्ट्रीयत्व असे म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर आहे हित्से म्हणून आहे, यांच्या मते राष्ट्रीयत्व ही एक आध्यात्मिक भावना आहे आणि ईश्वरी इच्छेचा तो आविष्कार म्हटला पाहिजे. या भावनेचे मुख्य लक्षण भाषिक ऐक्य असते. अशा पद्धतीचं हा विचारवंत आपल्या ठिकाणी राष्ट्रवाद किंवा राष्ट्रीयत्वाची संकल्पना मांडतो. त्यानंतर राष्ट्रवादाची एक ऐतिहासिक पार्श्वभूमी हा एक भाग या ठिकाणी येतो, ज्यामध्ये आपण राष्ट्रवादाचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे हे सुद्धा आपण बघू शकतो. बघा, राष्ट्रवादाचा हा जो भाग आहे तर राष्ट्रवादाची ऐतिहासिक पार्श्वभूमीच्या अनुषंगानं आपल्याला तो स्पष्ट करता येऊ शकतो, ज्यामध्ये राष्ट्रवादाची संकल्पना मुळातच युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात रुजली, त्यानंतर हळूहळू इतरही देशामध्ये तिचा शिरकाव झाला असल्याचे आपल्याला दिसून येते. कारण जगामध्ये युरोपीय देश सर्वप्रथम विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल करीत होते, तर आशिया आफ्रिका खंडातील देश हे पारतंत्र्यामध्ये होते. या पारतंत्र्यातून मुक्त होण्यासाठी युरोप, आशिया, आफ्रिका खंडातील देशांमध्ये हळूहळू राष्ट्रवादाची भावना जनतेमध्ये निर्माण होऊ लागली. आता युरोपमधील राष्ट्रवाद कसा आहे आपण ते लक्षामध्ये घेऊ की 17व्या शतकामध्ये युरोपमध्ये राष्ट्रवादाचे नवे अर्थ प्राप्त होऊ लागले. इंग्लंडमधील रक्तविहीन क्रांती, अमेरिकेचे स्वातंत्र्ययुद्ध व फ्रेंच राज्यक्रांती या घटनांमुळे युरोपमध्ये राष्ट्रवादाचा विकास व विस्तार झाला. रक्तविहीन क्रांतीने राजाची सत्ता मर्यादित केली आणि लोकशासनाचा पाया रचला गेला. अमेरिकन स्वातंत्र्ययुद्धात समान वंशाचे लोक एकमेकाविरुद्ध लढले. कोणताही समाज राजकीयदृष्ट्या स्वतंत्र नसेल तर त्याला अर्थ नाही असे म्हणून अमेरिका हे स्वतंत्र राष्ट्र निर्माण झाले. फ्रान्समध्ये लोकांनी आपल्याच राजाच्या जाचाला कंटाळून क्रांती केली. राजा व उमरावाविरुद्धच्या या क्रांतीने स्वातंत्र्य, समता व बंधुता अशी नवी तत्त्वे अस्तित्वात आली. या क्रांतीनंतर नेपोलियन हा हुकुमशहा निर्माण झाला. त्याने अनेक साम्राज्य निर्माण केली. त्याच्या आक्रमणामुळेच फ्रेंच क्रांतीचा लोकशाहीवादी संदेश युरोपात सर्वत्र पसरल्याचं किंवा पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं राष्ट्रवाद विकसित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. 19व्या शतकामध्ये औद्योगिक क्रांतीमुळे कामगार वर्गाची निर्मिती झाली. हळूहळू कामगारांचे संघटन झाले. त्यांनी कामगाराचे शासन असलेल्या साम्यवादी किंवा समाजवादी राजवटी निर्माण केल्या. अशा तऱ्हेने 18व्या शतकात राजकीय स्वातंत्र्य राष्ट्रवादाचा हा आधार झाला. तर 19व्या शतकात राष्ट्रवादाचा हा नवा अवतार रशियन लोकांनी स्वीकारला. अशा तऱ्हेने राष्ट्रवादाच्या संकल्पनेचे आधार आपणास सतत बदलताना दिसतात. त्यानंतर येतो आशिया खंडामधील किंवा आशियातील राष्ट्रवाद. भारताच्या विशेष संदर्भात 19व्या व 20व्या शतकामध्ये आशिया व आफ्रिका खंडामध्ये इंग्लंड, फ्रान्स यांच्या वसाहती प्रामुख्याने होत्या. परकीयांच्या वसाहती इथे स्थापन होईपर्यंत किंवा झाल्यावर सुद्धा समान भाषा, धर्म, वंश यापैकी कोणत्याच आधारावर तिथे राष्ट्रवाद निर्माण झाला नाही. पाश्चिमात्य देशांच्या संपर्काने, त्यांनी आर्थिकदृष्ट्या केलेल्या शोषणाने आणि राजकीय जुलमामुळे या देशांमध्ये राष्ट्रीयत्वाचे मूल्य निर्माण झाले. भारतात राष्ट्रीयत्वाची जाणीव याच कारणांमुळे निर्माण झाली. दुसऱ्या महायुद्धानंतर स्वयंनिर्णयाच्या तत्वाचा आधार घेऊन या राष्ट्रांना स्वातंत्र्य बहाल करण्यास इंग्लंड व फ्रान्स यांची तयारी नव्हती. तथापि दुसऱ्या महायुद्धानंतर साम्राज्यवादी राष्ट्रांच्या अर्थव्यवस्था डबघाईस आल्या. त्यांना वसाहतीवर नियंत्रण परवडणारे ठरत नव्हते. तसेच या देशांमध्ये स्वातंत्र्य चळवळीचा अंतर्गत विरोध वाढत होता. त्यामुळे राष्ट्रवादाची किंवा साम्राज्यवादाची लोक हे प्रदेश सोडून जाऊ लागले. भारताचा विचार करता ब्रिटिश भारतातून गेले, पण त्यापूर्वी त्यांनी भारत व पाकिस्तान यांची फाळणी धार्मिक आधारावर केली.
धर्माच्या आधारावर राष्ट्रवाद निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न होता, पण तो 1971मध्ये बांगलादेश निर्मितीमुळे फोल ठरला. युरोपमधील राष्ट्रे व आशियातील देश यांचा राष्ट्रवादाच्या संदर्भात विचार करता आशियातील राष्ट्रवादाचे स्वरूप हे युरोपियन राष्ट्रवादापेक्षा वेगळे होते. अशा पद्धतीनं या राष्ट्रीयत्वाचे किंवा राष्ट्रवादाचं थोडक्यात स्वरूप आपल्याला पाहता येतं, जे की युरोपाच्या संदर्भामध्ये आणि आशिया खंडाच्या संदर्भामध्ये किंवा आशियातील राष्ट्रवादाच्या संदर्भामध्ये. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण थांबू. Thank you.
धन्यवाद.